नमस्कार मित्रांनो, Yojana corner या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजना या योजनेअंतर्गत महिन्याला मिळणार आहेत महिलांना दीड हजार रुपये. या योजनेसाठी लागणारे कागदपत्रे, पात्रता व अटी काय आहेत हे जाणून घेण्याआधी आपल्या या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करू. महिलांसाठी सुरू करण्यात आलेली महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेची पात्रता तसेच कोण कोण लाभ घेऊ शकतो, काय काय आहेत, काय काय कागदपत्रे लागणार या योजनेसाठी, चला तर या व्हिडिओमध्ये आपण पाहू. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून आपल्याला या जी योजना आहे या योजनेची परिपूर्ण अशी माहिती मिळेल. चला तर व्हिडिओ सुरू करू. बघा, योजनेचा उद्देश असा आहे की राज्यातील महिला व मुलींना पुरेशा सोयीसुविधा उपलब्ध करून रोजगार निर्मितीस चालना देणे, तसेच त्यांच्या आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, राज्यातील महिला स्वावलंबी आत्मनिर्भर करणे, तसेच राज्यातील महिलांना व मुलींना स सशक्तीकरणास चालना देणे, महिलांना आणि त्यांच्या वर अवलंबून असणाऱ्या मुलांना पोषण स्थितीत सुधारणा करणे या योजनेचे उद्दिष्ट आहे. चला आता आता पात्रता काय आहे ते बघू. या योजनेची पात्रता अशी आहे की लाभधारक महिला ही महाराष्ट्राची रहिवासी असणे आवश्यक आहे. तसेच राज्यातील जे विविध महिला आहेत आणि निराधार महिला आहेत आणि विधवा महिला आहेत ते यांचा लाभ घेऊ शकतात. तसंच किमान वयाची एकवीस वर्षे पूर्ण तसेच साठ वर्षे पूर्ण होईपर्यंत या ज्या महिलांचं वय एकवीस वर्ष ते साठ वर्ष आहे त्याच महिला यामध्ये या योजनेचा मुख्यमंत्री बहीण योजना, लाडकी बहीण योजना या योजनेचा लाभ घेऊ शकतात. तसेच त्यांचं एक बँक खातं असणं आवश्यक आहे. तसंच त्यांचं जे उत्पन्न आहे ते दीड लाख रुपये तरी पेक्षा जास्त नसावं. तसेच अपात्रता सुद्धा देण्यात आलेली आहे. काय काय अपात्रता आहे बघा, ज्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त अधिक नसावे ते अपात्र ठरणार आहे. तसेच त्यांच्या कुटुंबात सदस्य आयात करदाता असेल तर तो अपात्र आहे, म्हणजे कर भरत असतील सदस्य कुटुंबातील. तसेच इथं इथं वेगवेगळी अपात्रता देण्यात आलेली आहे. तसेच आता यासाठी काय काय कागदपत्रे, आवश्यक कागदपत्रे काय काय लागणार आहेत, फार महत्त्वाचे आहेत. आवश्यक कागदपत्रे काय काय लागणार आहेत पहा.
तर यासाठी या योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज करायचा आहे. लाभार्थ्याचे आधार कार्ड लागणार आहेत, महाराष्ट्र राज्याच्या अधिवास प्रमाणपत्र, महाराष्ट्र राज्यातील जन्मदाखला सुद्धा लागणार आहे. सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला कुटुंब प्रमुखा प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला म्हणजे उत्पन्नाचं प्रमाणपत्र सुद्धा लागणार आहे. तसेच बँक खाते पासबुकच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत प्रत सुद्धा लागणार, म्हणजे बँक पासबुक लागणार आहे. पासपोर्ट आकाराचा एक फोटो, रेशन कार्ड, सदर योजनेच्या अटी शर्तीचे पालन करण्याचे हमीपत्र. बघा कोणकोणत्या कागदपत्रे लागणार आहेत, तर ऑनलाईन अर्ज करायचा आहे, तसेच आधार कार्ड लागणार आहे, आधी आधी वय व अधिवास अधिवास प्रमाणपत्र किंवा जन्म दाखला, तसेच उत्पन्न प्रमाणपत्र, बँक पासबुक, पासपोर्ट फोटो आणि रेशन कार्ड. आता बघा हा जो अर्जाची निवड कशी होणार आहे बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभासाठी लाभार्थ्याची पात्रता अंगणवाडी सेविका किंवा पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत ग्रामसेवक, वार्ड अधिकारी यांनी खातरजमा करून ऑनलाईन प्रमाणित केल्यानंतर लाभार्थ्याचा अर्ज सक्षम अधिकारी यांच्याकडे सादर करावा. सक्षम अधिकारी यांनी या कामा कामाजावर नियंत्रण ठेवावे. त्यानुसार सदर योजनाकरिता अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत ग्रामसेवक, वार्ड अधिकारी व सक्षम अधिकारी यांच्या जबाबदाऱ्या खालीलप्रमाणे निश्चित करण्यात येत आहेत. म्हणजे जेणेकरून या लाभार्थ्याची निवड यादी येणार आहे आणि त्यानुसार महिन्याला दीड हजार रुपये हे खात्यावर महाराष्ट्र राज्यातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत महिलांना महिन्याला दीड हजार रुपये मिळणार आहेत. हा एक महत्त्वाचा फायदा या योजनेअंतर्गत होणार आहे. ही होती पात्रता.